आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Jalgaon शहरातील पिंप्राळा हुडको परिसरात वसाहतीत शेजाऱ्यांमधील जुना वाद उफाळून आला. शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी रात्री दोन गटात हाणामारी झाली. याबाबत रामानंद नगर पोलिसात गुन्हाही नोंदविण्यात आला. मात्र पोलिसांनी वेळी समज दिली नाही. पोलिसांच्या धाकाला न जुमानता रविवार तारीख 19 जानेवारी उजाडताच सकाळी कुटुंबीय आपसात भिडले. चॉपर, कोयत्यासारख्या तीक्ष्ण हत्याचा वापर झाल्याने हाणामारीत एक कुटुंबातील सहा जखमी तर जावयाचा मृत्यू झाला. दुसऱ्या कुटुंबातील दोन जखमी झाले. मुकेश रमेश सिरसाट, वय 26, राहणार पिंप्राळा हुडको, जळगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. पिंप्राळा हुडको परिसरातील सिरसाट आणि बनसोडे कुटुंबियात 4-5 वर्षांपासून वाद आहे. याच वादातून शनिवारी दोन्ही कुटुंबियात हाणामारी झाली. याबाबत रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज सकाळी 8:30 वाजता रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंप्राळा हुडको या परिसरात खून शिरसाट या 24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेलं आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.